चावत नाही ना? बसलाय तर त्याचं काम करतोय, तर त्याचं काम करतोय आता मस्त. हे पण बघा मातीचंच आहे पूर्ण
शांत बस रे, कुतारडं कर नाही का तुला.
घर. या बाजूला आहे ना पहा, हे छोटी छोटी मांजर आहेत.
हे धर.
इथं काय नळाला पाणी आलं काय का भांडी घासताय?
तो दरवाजा बंद कर सर.
चल इकडे, इथे आहे ना.
चहा पे चल.
चावत नाही ना माणसं? बघा इथं आल्याबरोबर मस्त चहा. मला तर कमी द्या. घे मला कमीवाला घे, तो घे, तो कमीवाला. तू बरा लगे डाव मारतोय.
काय रे सायकलवाला काय तू?
हा हे पण मस्त मातीचं सारवलेलं घर आहे. आणि इकडं पहा, ह्याला पण कौलं आहेत वरती हे येण्यासाठी ना.
कोणी दाखवते काय?
हा आपलं हे चालू आहे. इकडं काय रूम आहे का इकडं पण?
ते नाही असंच आहे.
हे आपल्या ठेवू साठव्यासाठी आहे. ह्याच्यामध्ये रॅक काढलेत आणि या बाजूला किचन आहे. हा भांड्यासाठीचा रॅक आहे. आता इथं सगळी चहा पाण्याची व्यवस्था आहे. हा हे काय
फ्रीज.
आता हा छोटा मस्त फ्रीज आहे इथं.
म्हणजे गावपासून करते.
आता हे वरून घ्या हो घ्या, चहा प्या आणि मस्त चहा.
त्यांचं मोठ्या जावंच लय प्रेम आहे.
हा ना.
हा गुळवणी.
गुळाने नाही मीनाबाई.
गारगोळ झालाय अखा.
हम्म.
काय मीनाबाई आता उकळून आणला मी.
बघ का पिऊन.
आता तुम्ही कुठं चालल्या घरी?
आम्ही घरी चाललो आता.
मग मजा आहे तुमची. आता काम करून दिवसभर दमून भागून घरी जाऊन स्वयंपाक करायचा का?
हा मग काय आम्हाला कोण द्यायचं बाई आयचं.
हा बघा आता हे महिलांची अशी अवस्था आहे. ऊन वारा पावसात कामं करावी लागतात. हे अशी इकडच्या पट्ट्यातली अवस्था आहे. मोठा फोन आहे ना तुमच्याकडे असा? तुमच्याकडे आहे का?
छोटा आहे मा.
नाही ना, त्याच्यात तुम्हाला कशी दिसणार व्हिडिओ? आता हे तुम्ही व्हिडिओत येणार, हे तुम्ही कुठं बघणार मग?
आमचं घरी आहेत पण पोरीचा.
मग त्या घरच्या घरच्या फोनमध्ये बघा. त्याच्यामध्ये Ashwini Dhoble नावाने सर्च करा आणि त्याच्यामध्ये हे पहा. हम्म ह्यानी बघ बाजूला वर
नाही तर लय गरम आहे. तोंड वाजलं ना.
गार पडला. तर चला.
अश्विन डोळे टाकला का? बघ.
हा फोटो
फोटो कोणता आहे? तिचा का पोराचा आहे? हा दोघांचा आहे ना मग पोराला.
किक मारा, निघा. चला तुम्ही पण निघा पटकेने, काढा गाडी.
सारखेच नको त्या बनव.
हाच चान्स असतो, नंतर नसतोय. मल्हारला पुढे टाका पप्पा.
चल ना पुढे.
तू जरा वेळ सायकल इथपर्यंत आण ना, मग घे, मग स्टार्ट कर. त्याने लावले. ए काढू का दळण?
नको.
हे का दळण घेऊन चाललाय. चल रे चला. आता हा चाललाय इकडं, मी बसते आता गाडीवर. आले ते ढोबळे.
अरे नको पुढे जाऊ मला, थांब बस यायचं.
थांब मल्हार थांब.
ए बस, ते व्हिडिओ राहू दे बस.
चला चला. अरे मी आज काय तेव्हा व्हिडिओ. चला चला. अशा पद्धतीने आम्ही आता निघालोय.
ए तू त्या अशा पद्धतीने बंद कर बर.
व्हिडिओ चालू.
ते सांग अशा पद्धतीने बंद.
हा शेट काय आवरत नाहीत चालण्यासाठी. आता मस्त रस्ता झालाय, मुरून टाकलाय जवळजवळ. नाहीतर एवढी बिकट अवस्था होती ना इकडे येण्याची की बास रे बास. आणि मल्हार शेटनी स्पीड घेतलाय चांगलाच सायकलला. आणि इकडून पाहू शकताय सगळ्या पद्धती, सगळ्या इथे ऊस आहे. ह्या ऊसामुळे खूप सारी इथे अडचण झालेली आहे. अडचण खूप आहे, अडचणीतून प्रवास करावा लागतो सगळा. इकडे वस्ती आहे तशी दोन चार बाजूला घर आहेत बघा इथं. आणि आता चढायला काय सायकल ए तशीच घे चल हा लोट. आता चढायला काय चढा नाही, त्याच्यामुळे शेटने काय केलं, उडी टाकली. आणि आता तिथपर्यंत जाईपर्यंत आता आम्ही थांबतो. आणि हे बघा किती अडचण आहे सारी इथं. तर चालले शेट हाय ग दळण घेऊन आता. चला शेट आवरा, निघा फास्ट.
सायकल म्हटलं का मग खूप ताकद येते. आता इथून काही गरज नव्हती एवढी, कारण चढ असल्या कारणाने इथं काही सायकल चढत नाहीये, पण ऐकल तो कुठला, अशी परिस्थिती आहे. आता आम्हाला पण उतरावं लागतंय का काय असं वाटायला लागले. चला रस्ता बघा, चला चला घ्या जरा त्याच्या जवळ जवळ. उतर उतर चल मल्हार, पाय पाय घे, नाही तर बस गाडीवर मी घेते सायकल. मल्हार काय ऐकायचं नाव घेत नाही. आता एवढा चढाला कशी सायकल चढणार आहे, शक्य तरी आहे का? हं? शक्यच नाहीये सायकल चढणं. त्यात तिथं चिखल आहे, खूप सारे प्रॉब्लेम्स आहे तिथं. हं? आम्ही घाबरतो, पण मल्हार शेठचं कसं आहे, नाही नाही आम्हाला सायकल पाहिजे.
चल चल, तू हात सोडू.
मल्हार ब्रेक वगैरे दाबू नको, तू खूप जास्त हे करतोय असं नाही वाटत आहे.
आंधीला उचललंय त्यांच्या
तर मल्हार काय ऐकायचं नाव घेत नाही, त्याचं जे स्पीड आहे ना ते आहे.
सारखं ते
आणि मिस्टर बघा, मिस्टरांनी छान हेअर कट वगैरे केलाय. आणि आता आम्ही चाललोय, पुढून गाड्या वगैरे येतात, त्याला म्हटलं व्यवस्थित चाल, तर तो काय ऐकत नाहीये. चला आता टर्न घ्या इथं. आता आम्ही इथं वळतो. <laughs> मल्हार बघा <laughs> ढाळाला डायरेक्ट ढाळाला डायरेक्ट पाय पाय उतरून पळत गेला. त्याला माहितीये ढाळाला आपल्याला काही कंट्रोल होणार नाहीये. आणि चला आता अशा पद्धतीने आम्ही घरी पोहोचलोय. हा व्हिडिओ
यार ते काय ते अशा पद्धत.
तुम्ही आता पाहू शकताय.
हा आता कॅडबरी फोडायचं काम चाललंय. मोठी कॅडबरी भेटली मल्हारला म्हणजे हम्म.
हा बड्डेची आहे, बड्डेची.
तर दाखव इकडं आणि मी देते. आता बाबांना एक तुकडा आणि छान हे काय म्हणले
घेतलं.
घेतलं दे इकडचं आणि दे ठेवून बाकीचे आता दे ठेवून.
नाही.